कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा विधानसभेत रमी खेळतानाचा व्हायरल व्हिडिओवर त्यांनी खुलासा केलाय. आपण रमी खेळत नव्हतो तर यूट्यूबवरील जाहिरात स्किप करत होतो, असा युक्तिवाद कृषी मंत्री यांनी केलाय. विरोधकांना केवळ टीकेचा पर्याय उरल्याचा टोला त्यांनी लगावलाय.
महाराष्ट्राचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा विधानसभेत रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. कोकाटे यांनी स्पष्टीकरण देत सांगितले की ते रमी खेळत नव्हते, तर यूट्यूबवर आलेली रमीची जाहिरात स्किप करत होते. विरोधकांना कशावरही राजकारण करण्याची सवय असल्याची टीका त्यांनी केली. संजय राऊत यांनी केलेल्या दाव्यांबाबत त्यांना स्वतःलाच माहिती असेल असा टोला कोकाटे यांनी लगावला. हा व्हिडिओ रोहित पवार यांनी शेअर केल्यानंतर राज्यात मोठी चर्चा सुरू झाली आहे.
विषय असा आहे की वरच्या हाऊसला बिझनेस असल्यामुळे मी वरती बसलेलो होतो आणि हाऊस जनरल अर्जंट झाला असावं म्हणून खालच्या हाऊसला काय बिझनेस चालू आहे हे पाहण्यासाठी मी मोबाईल ओपन केला होता. आणि मोबाईल ओपन करत असताना यूट्यूबवर येत असताना अशा अनेक प्रकारच्या जाहिराती या ठिकाणी येतात, तर त्या जाहिराती स्किप कराव्या लागतात. ते स्किप करत होतो मी. स्किप करता करता त्या दोन तीन काही कुणी माझ्या पीएकडे असतो मोबाईल, माझ्या कोणाकडे असतो, तो ती जाहिरात स्किप करण्याकरता मला एक 2-3 सेकंद या ठिकाणी लागले. त्यांनी 18 सेकंद दाखवलं आहे. त्यांनी जर आणखी पुढे दाखवला असता तर तो स्किप केलेला त्यांनी दाखवला असतं ना, पण त्यांना ते दाखवायचं नाही आणि ते विरोधी पक्षाने दाखवणारच नाही. बरं, ते काय वैयक्तिकरित्या फक्त माझ्याशी चर्चा करताय, कधी माझ्या कपड्यावर बोलताय, कधी माझ्या मोबाईलवर बोलताय, कधी माझ्या गाडीवर बोलताय, पण माझ्या धोरणांवर, माझ्या कामांवर, मी केलेला शेतकऱ्यांसाठी केलेला जे काही उपाययोजना आहेत त्या संदर्भात विरोधी पक्षनेता कुठलाही बोलत नाही. त्यामुळे माझं काम पारदर्शी आहे, माझा स्वभाव स्पष्ट आहे आणि असं कुठल्याही प्रकारचं हाऊसमध्ये बसत नाही, बसू नये अशा प्रकारचे नियम मला माहिती आहे. आणि तिथे कॅमेरे चालू असतात, मी कशाला बसेल असं गेम खेळत? तेव्हा गेम खेळण्याचा काही इश्यूच येत नाही. ती स्काईप करायसाठी मी ते दोन वेळा मी स्काईप करायचा प्रयत्न केला, माझ्या लक्षात नाही आलं स्काईप पटकन कसं करायचं. नंतर स्काईप दुसऱ्याच सेकंदाला स्काईप झालेला आहे, तो स्किप झालेला आहे नंतर. पण तो स्किप झालेला तुम्ही व्हिडिओ दाखवलाच नाही. तुम्ही व्हिडिओ एकदा पूर्ण बघा आणि मी तो स्किप केला की नाही बघा, तुम्हाला लगेच लक्षात.